सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. देवाच्या मूर्तीमध्ये चैतन्य असते आणि ते आपल्या अनुभवाला कसे येते याबद्दलचा टेंभे स्वामींचा किस्सा आज आपण बघणार आहोत. आपण जर आपल्या घरातल्या देवाची पूजा करताना आपण ती पूजा अगदी तल्लीन होऊन करत असू तर त्या मूर्तीचे भाव बदलतात आणि याचा आपल्याला अनुभव आल्यावर तो हा अनुभव काही वेगळाच असतो. यालाच आपण ईश्वरी चैतन्य असेही म्हणतो. तर मूर्तीपूजा करणे म्हणजेच हे एक केवळ एखादे काम नसून मूर्तीपूजा म्हणजे प्रत्यक्ष देवाशीच आपण एकरूप होणे होय. जी व्यक्ती देवाची पूजा करताना अगदी मन लावून करते आणि परमेश्वराच्या मूर्तीचे भक्तिभावाने पूजन करते तेव्हा ती मूर्ती त्या भक्ताच्या अंकित होते आणि मग एकनिष्ठ भक्ताशिवाय ती मूर्ती राहू शकत नाही. ज्याप्रमाणे भक्ताच्या मनात त्याच्या आराध्याला भेटण्याची अत्यंत इच्छा असते, देवाला भेटल्याशिवाय देवाचा भक्त राहू शकत नाही, त्याचप्रमाणे देवाला सुद्धा भक्ताला भेटल्याशिवाय देव राहू शकत नाही. उलट देव हा एकनिष्ठ भक्तांची नेहमी वाटच पाहत असतो. जेव्हा भक्त हा आपल्या आराधना संपूर्णपणे आराध्याला संपूर्णपणे वाहून घेतो तेव्हा देवही प्रत्यक्ष त्या भक्ताची काळजी करत असतात, काळजी वाहत असतात आणि आपल्या भक्ताच्या कामामध्ये देव नेहमी त्याला मदत करतात. आता हेच पाहना, आपण देवाचे चिंतन करत करत जर आपले नित्यनैमित्तिक कर्म करत असू तर आपल्या हातात घेतलेले काम कधी संपते ते आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. अशा प्रकारे देवाचे नामस्मरण केल्यास देव हा अप्रत्यक्षरित्या आपल्याला मदत करत असतो. आपण जर सतत आपल्या आराध्याचे नामस्मरण करत राहिलो तर आपल्या अंतःचक्षुसमोर आपल्या आराध्याची मूर्ती येऊ लागते. ज्या भक्तामुळे, ज्या भक्ताच्या प्रयत्नामुळे देवाच्या मूर्तीमध्ये चैतन्य निर्माण होते अशी मूर्ती सुद्धा त्या भक्ताला सोडून राहू शकत नाही. ती व्यक्ती सुद्धा त्या मूर्तीला सोडून राहणे शक्य नाही. याचे उदाहरण म्हणजेच श्री परमपूज्य वासुदेवानंदसरस्वतीमहाराज. तर टेंबेस्वामी हे एकदा एका नदीमध्ये स्नान करत होते तेव्हा तिथे एक अतिचिकित्सक माणूस आला आणि त्याने स्वामींना विचारले की परमेश्वर जर निर्गुण निराकार आहे तर आपण देवाच्या मूर्तीची पूजा का करायची? आपण तर एक संन्यासी आहात आणि आपल्याला मग देवाच्या मूर्तीची पूजा करण्याची काय आवश्यकता आहे? तेव्हा श्री महाराजांनी उत्तर दिले, मी नित्य एकाग्र मनाने देवाच्या मूर्तीची पूजा करतो म्हणून मी देवाशी एकरूप झालो आहे. मी आता त्या परमेश्वराच्या मूर्तीशिवाय राहू शकत नाही आणि ती परमेश्वराची मूर्ती सुद्धा माझ्याशिवाय राहू शकत नाही. तुम्हाला जर प्रचिती घ्यायचीच असेल तर पलीकडे असलेली ती मूर्ती घेऊन तुम्ही निघून जा. टेंभे स्वामींनी त्यांच्या पूजेतील मूर्ती त्या इसमाच्या स्वाधीन केली आणि ते पुढे चालू लागले आणि ती मूर्ती घेऊन तो माणूसही त्याच्या मार्गाने जात होता.
साधारण 1-1.5 मैल पुढे गेल्यावर त्याने त्या मूर्तीकडे पाहिले तेव्हा ती मूर्ती अदृश्य झाली होती. तो इसम परत स्वामींकडे आला आणि त्यांनी झालेली घटना टेंबे स्वामींना सांगितली. टेंबे स्वामींनी त्या इसमाला मागे बघायला सांगितले तेव्हा त्या इसमाने पाहिले की ती मूर्ती स्वामींच्या मागे येत होती. हा केवळ चमत्कार नाही, तर ही परमेश्वराची भक्तिप्रती वाहिलेली आत्मीयता आहे. आपण रोजच्या आपल्या देवपूजेमध्ये जर एकाग्र चित्ताने जर आपण त्यांची पूजा करत राहिलो तर ही भक्तिप्रती वाहिलेली आत्मीयताच आहे. म्हणून आपण जर रोजच्या दैनंदिन पूजेमध्ये तल्लीन होऊ लागलो तर आपल्या देवघरातल्या मूर्तीचे बदलते भाव आपल्याला नक्कीच लक्षात येतील आणि ही सुखद अनुभूती म्हणजेच परमेश्वरी चैतन्य आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.